रामकृष्ण हरी. आमच्या या भारतीय वारकरी मंडळाला यावर्षी अमृत महोत्सवामध्ये पदार्पण करीत आहोत. या पदार्पणानिमित्त आमच्या जुन्या मी या मंडळाची स्थापना केली होती आणि आज आमचं तरुण व्यक्तिमत्व ते या डिजिटल लाईफमध्ये आमच्या मंडळाला आणलेलं आहे. यातर्फे या यामधून आम्ही काम करत असताना आम्ही ऐंशी भजनी आमचे सभासद आहेत. त्या भजनी मंडळातील अनेक वारकरी वारी करणारे आहेत आणि या वारी वारीचा किंवा वारकरी समाजाचा प्रसार होण्याच्या दृष्टीने व प्रसार होण्याच्या उद्देशाने हा आपला यूट्यूब चॅनल सुरू सुरू करत आहोत. आणि हे सुरू करत असताना नवीन तरुण पिढी यामध्ये आकर्षित झाली पाहिजे असा आमचा उद्देश आहे. तरुण पिढीला भारतीय वारकरी समाजाचा एक आपली आपुलकी निर्माण झाली पाहिजे असा आमचा. आणि या ह्या यूट्यूब चॅनल सुरू झाल्यानंतर आम्हाला विश्वास आहे की हा Warkari Sampraday जगभर त्याचा प्रसारित होणार. प्रसार होण्याच्या उद्देशानेच यूट्यूब चॅनल केले का सुरू केलेला आहे. मी सुभाष बाप्पू साळुंके, नरवीर क्रांतिकारी भजनी मंडळ विश्वस्त, केरगे पद्धत दिंडी क्रमांक चार या दिंडीचा मी विश्वस्त आहे आणि भारतीय वारकरी मंडळाचा सहकार्य आहे. आता या पुढील काय आमचं आपलं जे युनि यूट्यूब चॅनल सुरू होत आहे, त्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करावं, याची जास्तीत जास्त याचा प्रसार व्हावा हा आमचा उद्देश आहे. या उद्देशाला आपण तडा लावू देणार नाही अशी मी सर्वांना आवाहन करतो. आणि कोण तुम्ही आमचे गोविंद सेवक दिही द्वंद्वाधिक दुराविले आणि आमच्या या भारतीय वारकरी मंडळाचे आज अभंगप्रमाणे उजळले भाग्य आता अवघी तीर्था वारली असं एक उक्ती बोलून मी ते मी थांबतो. द्याल.